Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात पाटील गट रस्त्यावर, अनिल म. बाबर यांचीही उपस्थिती, विरोधकांना इशारा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विट्यात वैभवदादा पाटील युवा मंच विटा शहर आणि खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पाटील गटाच्या वतीनं विटा शहरातून भव्य तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. भाजपचे ज्येष्ठ नेते अनिल म. बाबर यांच्यासह अनेकांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त व भारतीय लष्करी सैन्यानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या बदल्यात केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल ही भव्य तिरंगा बाईक रॅली विटा शहरातून काढण्यात आली. या रॅलीमध्ये पाटील गटाने मोठं शक्ती प्रदर्शन केलं. पाटील गटाच्या अनेक नेत्यांनी या बाईक रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. विटा शहरात पाटील गट रस्त्यावर उतरून त्याने आपली ताकद दाखवून दिली. तर या निमित्तानं पाटील गटानं विरोधी गटाला इशाराच दिला आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.